नासिकरोड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे बाजीगर पोलीस अंमलदारांनी बंदी असलेला जीवघेणा नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यास जेरबंद करत नायलॉन मांजा हस्तगत करत गुन्हे दाखल करत पोलीस कोठडीत मुक्काम करण्यास भाग पाडले. 12 जानेवारी 2026 रोजी गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार नितीन भामरे, छोटा चेतन समाधान वाजे यांना खबऱ्याकडून माहिती मिळताच सिन्नर फाटा एकलेरा रोडवरील स्वागत लान्स जवळून आसिम रफिक खाटीक, वय 32, राहणार गोदरेजवाडी, सिन्नर फाटा, नाशिक रोड यास ताब्यात घेत थंडीतला डिंक लाडूचा प्रसाद देत त्याच्याकडून 23,500 रुपये किमतीचा 47 नायलॉन मांजाचे रोल हस्तगत करत नासिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत कारवाई केली. सदरची कामगिरी नासिकरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक गोडबोले बडेसाहेब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार विजय टेमगर, पोलीस हवालदार नितीन भामरे, पोलीस शिपाई विशाल कुंवर, नानासाहेब पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे आदींनी केली. याबाबतचा पुढील तपास सर्वांचे फेवरेट पोलीस हवालदार विजय टेमगर करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.